संगीताताई कचरे त्या दुसलगावच्या पोलीस पाटील असून त्यांनी आतापर्यंत केलेले कामं हे चांगले काम आहेत. प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे आणि सरकारला अनुसरून त्यांनी कामं केलेली आहेत. वाळू माफिया असतील किंवा गोदावरी नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडणारे माफिया असतील, यांच्या विरुद्ध त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून प्रशासनाला माहिती आणि मदत केलेली आहे. या सर्व गोष्टींचा आकस धरून वाळू माफिया असतील किंवा प्रदूषण गोदावरी नदीत मॉलिसिस सोडणारे प्रदूषण माफिया असतील, यांच्या दबावातून, राजकीय आकसापोटी, गंगाखेडच्या आकांच्या दबावातून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर केलेली कारवाई तत्काळ मागे घ्यावी अशी या ठिकाणी आज आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जर चांगले काम करणाऱ्या लोकांना जर आपण अशा प्रकारे निलंबित करीत असाल तर या ठिकाणी अगोदरच या ठिकाणी भ्रष्टाचाराचा कहर झालेला आहे, वाळू माफियांचा सुळसुळाट झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही वाळू माफियाच्या विरोधात कडक कारवाई करणाऱ्या लोकांविरोधातच जर कारवाई करीत असाल तर ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे की चांगलं काम करणाऱ्या लोकांना तात्काळ या ठिकाणी आपण कामावर रुजू करून घेतलं पाहिजे, त्यांचे निलंबन तत्काळ रद्द केलं पाहिजे. ही मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आम्ही आमच्या निवेदनाद्वारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना आमच्या निवेदनाद्वारे मागणी.